नेमका विषय होता.
हे वरती का मागे?
लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपली, परंतु पदवीधर मतदारसंघाची निवडणूक असल्याकारणानं सव्वीस जूनपर्यंत आचारसंहिता आहे. परंतु शहरातली बरीच कामं ह्या आचारसंहितेच्या कचाट्यात सापडलेली आहे. नालेसफाई असू द्या किंवा इतर पाण्याचे प्रश्न असू द्या. तर त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या मतदारसंघामध्ये जो काही वेगवेगळ्या माध्यमांसाठी विकास निधी दिली होता ती कामंसुद्धा आता अडलेली आहे. आणि त्यामुळे मी आयुक्तांना विनंती करायला आलो की सव्वीस जूनपर्यंत आचारसंहिता जरी असेल तरी तोपर्यंत महापालिका प्रशासनाच्या माध्यमातून विविध अधिकाऱ्यांकडे ज्या फायली पेंडिंग आहेत त्या फायलींना थोडंसं जर तुम्ही सव्वीस जानेवारी सव्वीस जूनपर्यंत ती प्रक्रिया फास्ट केली तर ह्या सव्वीस जूननंतर काही निविदा प्रक्रिया करायची आहे किंवा काही मंजुरी देऊन कार्यादेश द्यायचे, ती कामे लवकरात लवकर होऊ शकेल.
हे बूम.
कारण हे दोन महिन्याचाच कालावधी मिळणार आहे, मग परत विधानसभेचा आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आणि तत्पूर्वीच आम्हाला ह्या दोन महिन्याच्या काळामध्ये आम्ही जो पाच वर्षामध्ये विविध विकास प्रकल्प ह्या महापालिका हद्दीतील मतदारांसाठी राबवलेला आहे ते लोकांपर्यंत आम्हाला नेता येईल. त्या माध्यमातून एक बैठकीचं आयोजन केलं होतं आणि आयुक्तांनी आश्वासित केलेलं आहे की सव्वीस जूनपर्यंत आचारसंहिता असेल तरी प्रशासकीय कामकाज कुठेही थांबणार नाही आणि त्या माध्यमातून आम्ही आचारसंहिता संपल्यानंतर जी काही प्रक्रिया आहे ते आचारसंहितेमध्ये कुठेही बाधा येणार नाही अशा पद्धतीनं पूर्ण करू. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे जुलै आणि ऑगस्टमध्ये जेवढी जेवढी कामं तुम्ही केलेली आहेत तेवढ्या सगळ्या कामांचं कार्यादेश देऊ, जेणेकरून माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण आणि भूमिपूजन आम्हाला करता येईल. अतिशय सकारात्मक प्रतिसाद आयुक्तांनी दिलेला आहे. खूप चांगल्या प्रकारचं काम इतर ठिकाणी त्यांनी केलेले अशी त्यांची ख्याती आहे. मी पहिल्यांदाच त्यांना भेटलो, परंतु प्रशासकीय अधिकारी कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण त्यांच्या माध्यमातून आज दिसलं आहे. आणि निश्चितपणे जो काही निधी राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघासाठी आलेला आहे त्या निधीचा विनियोग योग्य प्रकारे करून लोकार्पण आणि भूमिपूजन कसं लवकरात लवकर करता येईल त्यासाठी मी प्राधान्य दिलेलं आहे.
खाली वरती आवाज नाही.
सर, संध्याकाळी मुख्यमंत्र्यांनी
सर, तुमच्या मतदारसंघामध्ये जो सर्व्हिस रोड आहे त्याबाबतच्या ह्याच्यावर तुम्ही पत्र दिलं होतं, त्याला काही लोकांनी आक्षेप घेऊन तो जो रस्ता एकत्रीकरण आहे तो न करण्याला विरोध केला आहे.
बघा, मूर्खांच्या नादी कोणी लागायचं नाही अशी म्हण आहे. त्यामुळे मी आतापर्यंतही ज्या काही लोकांनी अशा प्रकारची प्र प्रश्न उपस्थित केले होते त्यांना मला एकच सांगावंसं वाटतं, हा सर्व्हिस रोड मुळात डी पीमध्ये नाही आहे. तो डी पीमध्ये साठ मीटरचा रस्ता आहे. ज्यावेळेस मी पहिल्यांदा महापालिकेमध्ये नगरसेवक होतो, चंद्रशेखर यावेळेस आयुक्त होते, घोडबंदर रोड हा एवढा साठ मीटरचा करून चालणार नाही म्हणून त्यावेळेस एम एस आर डी सीने तो रस्ता जो आहे तो बेचाळीस मीटरचा केला आणि दोन्ही बाजूला नऊ नऊ मीटरचा सर्व्हिस रोड म्हणून सोडला होता. परंतु त्या सर्व्हिस रोडचा फायदा होण्याच्या ऐवजी नुकसानच होत चाललं होतं दिवसेंदिवस, कारण मध्यंतरी घोडबंदर रोडच्या मधोमध जे मेट्रोचं काम चाललं आहे त्यामुळे ट्रॅफिकची समस्या फार मोठ्या प्रमाणात घोडबंदरच्या रहिवाशांना निर्माण होत होती आणि सर्व्हिस रोडचा फायदा होत नव्हता, कारण त्या सर्व्हिस रोडवर प्रामुख्यानं सगळ्या ट्रक, रिक्षा, मोटरसायकल, गाड्या याचं पार्किंगच होत होतं. काही ठिकाणी तर गॅरेजेस थाटले होते. त्यामुळे लोकांना ज्या गोष्टीचा फायदा आहे अशासाठी मी मुख्यमंत्र्यांना विनंती केली की हा रस्ता परत पूर्ववत साठ मीटरचा करावा आणि एम एम आर डी एच्या माध्यमातून ती निविदा प्रक्रिया झाली, त्याचं भूमिपूजनही झालं आणि आता पूर्ण रस्ता साठ मीटरचा झाल्यानंतर त्याला घोडबंदर रोडचा जो ट्रॅफिकची समस्या आहे तो दूर होणार आहे. परत एक दुसरा प्रस्तावसुद्धा मीच दिलेला आहे की आता मध्यंतरी गायमुख घाटाचं काम चालू होतं, त्यामुळे जवळजवळ दोन दोन तीन तीन तास वाहन चालकांना लागायचे. आता जो प्रस्ताव दिलेला आहे त्या प्रस्तावामध्ये गायमुखपासून फाउंटन हॉटेलपर्यंत हा एका बाजूला खाडी किनारा म्हणजे सी आर झेड आणि तुंगारेश्वर आणि संजय गांधी नॅशनल पार्क वन खात्याची जागा असल्याकारणानं दुसऱ्या बाजूनी तो वाइंडिंग करण्यात यावा, जेणेकरून तोही रस्ता साठ मीटरचा पूर्ण फाउंटन हॉटेलपर्यंत होईल आणि जी ट्रॅफिकची समस्या गेल्या अनेक वर्षापासूनची आहे ती दूर होईल आणि त्याच्या मधोमध गायमुख ते दहिसर चेक नाक्यापर्यंत मेट्रोचे पिलर उभारावे, जेणेकरून मेट्रोसुद्धा पुढे जाऊ शकेल. त्यामुळे हा पूर्ण कापूरबावडी नाक्यापासून ते फाउंटन हॉटेलपर्यंत साठ मीटरचा रस्ता हा प्रस्तावित आहे.
सर, संध्याकाळी मुख्यमंत्र्यांनी सर्व आमदार खासदारांची बैठक बोलवलेली आहे. कशा संदर्भात चर्चा होऊ शकते आणि काय बैठकीत असेल?
लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी सगळे आमदार खासदार आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त होते. आपल्या आपल्या मतदारसंघातील जो काही उमेदवार होता महायुतीचा त्याला निवडून आणण्यामध्ये सगळे आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये असल्याकारणानं मुख्यमंत्र्यांची भेट बऱ्याच आमदारांची होऊ शकली नव्हती. खरं तर ही बैठक जी आहे ती दोन दिवसापूर्वीच आम्हाला निरोप आले होते, परंतु मुख्यमंत्री महोदय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या शपथविधीसाठी दिल्लीमध्ये असल्याकारणानं ती जी बैठक परवा होणार होती ती आज सायंकाळी सहा वाजता घेतली आणि ह्या सहा वाजताच्या बैठकीमध्ये भविष्यामध्ये प्रत्येक आमदारांच्या मतदारसंघामध्ये करावयाची कामे विकासाच्या दृष्टिकोनातनं जो काही निधी राज्य शासनानं आतापर्यंत दिलेला आहे किंवा भविष्यामध्ये अजून काही देणार आहे त्याची चर्चा होईल आणि त्याचबरोबर आमचे जे मतदारसंघातले प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी बैठक आज बोलवलेली आहे आणि प्रत्येक आमदारांना आपला मतदारसंघ हा भक्कम कसा होईल यासाठी जे काही राज्य शासनाच्या माध्यमातून सहकार्य आहे ती सहकार्य देण्याची भूमिका मुख्यमंत्र्यांची असल्याकारणानं आजच्या बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त झालं.
राज्यातल्या मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होणार आहे, यामध्ये प्रताप सरनाईकांचा नंबर लागला.
बघा, प्रत्येक वेळेस माझं नाव तर येत आहे बाबा. दोन हजार नऊला पहिल्यांदा आमदार झालो, माझं नाव आलं. दोन हजार चौदाला प पहिल्यांदा आमदार झालो, दुसऱ्यांदा आमदार झालो तेव्हा माझं नाव आलं. दोन हजार एकोणीसला तिसऱ्यांदा आमदार झालो तेव्हाही माझं नाव सुरुवातीपासून येतं. नाव येत राहतं. मी कदाचित नाव आल्यानंतर प्रताप सरनाईक समाधान त्यांना वाटत असेल अशा प्रकारे तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांची भूमिका असेल, त्यामुळे मी समाधानी आहे. माझ्या मतदारसंघातील कामं जी होत आहेत ती अतिशय चांगल्या पद्धतीने होत आहे. आणि मी आधीही म्हणालो की मी स्वतः मंत्री होण्यापेक्षा ठाण्याला मुख्यमंत्री लाभलेला आहे ते माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे काम ह्या राज्यासाठी केलेलं आहे आणि त्या कामाचं प्रगती पुस्तक सर्वसामान्य जनतेनं दिलेलं आहे. सात लोकसभेचे खासदार निवडून येऊन शेहेचाळीस पॉईंट सात टक्के जे आमचा स्ट्राईक रेट आहे तो दाखवून दिलेला आहे. त्यामुळे ठाण्याचा मुख्यमंत्री, ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये आमच्याबरोबर नगरसेवक पद किंवा शाखा प्रमुख म्हणून काम करणारे एक राज्याचा मुख्यमंत्री अशा पद्धतीनं दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांना एवढं यश प्राप्त झालं, आमच्या दृष्टीनं अभिमानास्पद गोष्ट आहे.
शिवसेनेचे काही आमदार आणि अजित पवारांच्या आमदार जे आहेत ते आमच्या संकल्पा
नाही बघा, प्रताप सरनाईकच्या मनात जरी काय असेल तरी ते मुख्यमंत्र्यांच्या आणि आमच्या पक्षश्रेष्ठींच्या मनात असेल तर निश्चितपणे होईल, तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होईल.
सर, शिवसेनेचे आमदार किंवा अजितदादांच्या गटातले आमदार जे आहेत ते आमच्या पक्षामध्ये येण्यासाठी सामील होण्याचा दावा जो आहे विरोधी पक्ष नेते करतायत, संजय राऊत असतील किंवा वडेट्टीवार असतील.
ते तर आमचा पक्ष स्थापन झाला तेव्हापासूनच दावा करतात, पण दोन वर्षामध्ये त्या आमच्या पक्षाचा दा पक्षाचे काही आमदार, खासदार, नगरसेवक त्यांच्या संपर्कात असा दावा करण्या करत असतानाच त्यांच्या पक्ष अर्धा खा रिकामा झाला आहे. त्यामुळे दावे प्रतिदावे हे होत राहतात. तो राजकीय गोष्टींचा एक भाग आहे. आपल्या स्वतःच्या कार्यकर्त्यांचं मनोधैर्य खच्चीकरण होऊ नये यासाठी काही नेत्यांना अशी भूमिका घ्यावी लागते किंवा अशा पद्धतीचं वक्तव्य करावं लागतं. त्यामुळे राऊत साहेब अशा प्रकारचं वक्तव्य करत असतील, परंतु एक गोष्ट मात्र नक्की नक्की एकनाथ शिंदे साहेबांनी ह्या निवडणुकीच्या दरम्यान एकनाथ शिंदेंची जी ताकद आहे, त्यांच्या शिवसैनिकीची जी ताकद आहे ती दाखवून पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला दाखवून दिलेलं आहे, नेत्यांना दाखवून दिलेलं आहे, विरोधकांना दाखवून दिलेलं आहे. आम्हाला अभिमान वाटतो की आज देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी शपथविधी त्यांची होत असताना एकनाथ शिंदे हे ठाण्याचे रहिवासी, ठाण्याचे मुख्यमंत्री हे जेव्हा सभागृहामध्ये केंद्र म्हणजे ज्यावेळेस नरेंद्र मोदी साहेब चंद्राबाबू नायडू किंवा दुसरे जे केंद्र केंद्राचे नितीश कुमार यांच्या भाषणापाठोपाठ जर मुख्यमंत्र्यांचं भाषण होत असेल, तेही त्या सभागृहामध्ये आमच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे आणि आम्ही तो अभिमान आमच्या नेत्यांच्या बाबतीत बाळगणं काही गैर नाही.
जागेवर.
सर, हिंदी में जान.
अ, साहेब, ठाणे महा ठाणे ठाणे महानगरपालिकेने दहा टक्के पाणी कपात केलेली आहे. त्या संदर्भात काही आयुक्तांशी बोलणं झालंय का?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी पाणी कपात केलेली आहे. मुंबई महापालिकेनं पाणी कपात केल्याचं मी वृत्तपत्रांमध्ये माझ्या वाचनात आज आलेलं आहे. आज सहा वाजता मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक आम्ही विनंती करणार आहोत की पावसाला सुरुवात झालेली आहे, बऱ्याच धरणाचा जो पाणीसाठा आहे तो ह्या आठवड्यामध्ये चालू होईल भरायला धरणं, त्यामुळे ती पाणी कपात मुंबई महापालिकेनं करू नये अशी विनंती आम्ही मुख्यमंत्र्यांना आज करणार आहोत, जेणेकरून ती पाणी कपात रद्द.